नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव गोपाल रघुनाथ पाटील, राहणार मांजरोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मांजरोद गावातील मी शेतकरी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करत आहे. मी टाटा धान्या सीडच्या वतीने टाटा बिगेक्स हा कापूस वाण माझ्या शेतामध्ये मी लावलेला आहे. माझ्याजवळ एकूण 40 एकर शेती आहे. त्यापैकी 25 एकर क्षेत्रात मी कापसाची लागवड करतो. त्याच्यात मी 10 एकर कापूस लागवड या ठिकाणी टाटा धान्या सीडचा जो बिगेक्स आहे तो कापसाची लागवड मी या ठिकाणी केलेली आहे. शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की हा कापूस शेतकऱ्यांसाठी फायद्याचा कसा आहे, त्याचा थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगणार आहे. तर सर्वात अगोदर शेतकऱ्यांचा फायद्याचा हा कापूस का का म्हणून आहे, त्याचं पहिलं कारण म्हणजे ह्या कापसाच्या जो काही पानं आहेत त्या पानांना जास्त प्रमाणात लव असल्यामुळे या ठिकाणी या कापसाला जो स्प्रे असतो तो स्प्रे कमी प्रमाणात लागतो, कारण की जे रसशोषक किडे आहेत ते रसशोषक किडे या कापसावर खूप कमी प्रमाणात पडतात. त्यामुळे मला जास्तीत जास्त या कापसाला फक्त तीनच फवारणी कराव्या लागलेल्या आहेत. दुसरा फायदा असा आहे की या कापसाची जी वाढ आहे ही वाढही चांगली होते, त्यांना फळ फांद्या ज्या आहेत त्या सुद्धा चांगल्या लागतात आणि फळ फांद्या चांगल्या लागल्यामुळे कापसाची कैऱ्यांची जी संख्या आहे ती सुद्धा चांगली असल्यामुळे शेतकऱ्यांना हे फायद्याचं आहे. तिसरा फायदा म्हणजे शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो की या कापसाची म्हणजे जो काही टाटा बिगेक्स हा जो कापूस वाण आहे या कापसाची ही जी बॉल साईज आहे, कैरीची जी साईज आहे त्या इतर कापसाच्या वाणाने खूपच मोठी आहे. मी जवळपास 4-5 वाण माझ्या क्षेत्रामध्ये लावलेले असताना सुद्धा बाकी कापसाच्या वाणापेक्षा हा टाटा बिगेक्स कापूस वाणाची जी काही कैरी आहे त्या कैरीची जी काही बॉल साईज आहे ती मोठी असल्यामुळे शेतकऱ्याला शेतमजुराला वेचण्यासाठी ती सोयीची आहे. आपल्याला मजुरीही कमी त्या ठिकाणी लागणार आहे आणि उत्पन्नही आपल्याला हमीचं या ठिकाणी येणार आहे. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो की इतर कापसापेक्षा हे कापूस वाण खरोखरच अगदी चांगलं आहे, हे मी शेतकरी या नात्याने आपल्याला सांगू इच्छितो आणि भविष्यात तुम्ही सुद्धा तुमच्या फायद्यासाठी हा कापूस लावणार अशी मी आशा बाळगतो.